गीते साहेबांना लात मारेल. एकच सांगतो, लात मारणार नाही. तुझ्या ढुंगणावर विधानसभेला कशी लात बसेल तेव्हा तुला गीते साहेब काय ते समजेल, तोपर्यंत समजणार नाही. आणि त्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहोत. सन्माननीय संजयराव कदम हे पायाला भिंगरी लावून फिरतायत, तन मन धन अर्पण काम करतायत. निश्चित लोकसभा निवडणूक ही त्यांच्या निवडणुकीची पूर्वपरीक्षा आहे आणि या पूर्वपरीक्षेमध्ये जो उत्तीर्ण होतो तोच फायनल परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतो. आणि या पूर्वपरीक्षेची जबाबदारी तुम्हा आम्हाला सर्वांवर आहे. या बाणकोटच्या बाबतीत सांगायचं झालं तर गेली पाच वर्ष मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून या तालुक्यामध्ये या गावाचं नेतृत्व केलं. नेतृत्व करत असताना एकच लोकांची समस्या, पाणी पाणी पाणी. आज अभिमानाने सांगेल, इथल्या जन-, जनतेने जो इंडिया आघाडीवर विश्वास ठेवला आणि सन्मान्य सरपंच हे झाल्यापासून आज मंडणगड तालुक्यातील एकमेव ग्रामपंचायतची नळपाणी योजना जिल्हा परिषदची, ह्या जिल्हा परिषदच्या योजनेला सहा कोटी मंजूर करून आणलेले आहे. मी धन्यवाद देणार सरपंचांना. असे जर कार्यसम्राट सरपंच लाभले तर निश्चित या गावाचा विकास व्हायला वेळ लागणार नाही. इथे नळपाणी योजना दुरुस्तीची खोटकी होती, ती तुम्ही आम्ही ही खोटकी मोडून काढलेली आहे. आणि भविष्यामध्ये सर्वांनी आज या ठिकाणी घोषणा केलेली होती, सन्माननीय उद्धव साहेबांनी घोषणा केलेली होती की भविष्यातल्या ग्रामपंचायतीपासून लोकसभेच्या निवडणुका ह्या आघाडीच्या माध्यमातूनच निवडल्या जातील. मी विश्वास देतो, जोपर्यंत हे दोन नेते आपल्या हातात घालून काम करतायत, जोपर्यंत काँग्रेस सारख्या राष्ट्रीय पक्षाचा आपला आशीर्वाद आहे, तोपर्यंत तालुक्यातल्या सर्व निवडणुका या आघाडीच्या माध्यमातूनच निवडल्या जातील. आणि मी आवर्जून सांगेन, मुस्ताफभाई, कदाचित तुमचं नशीब फळफळायला लागले असं वाटतंय, कारण तुम्ही आम्ही आपण एका समान लढलो, परंतु लढत असताना देखील आज मुस्लिम समाजाच्या एरियामध्ये देखील मी एकवीसशे मतांनी निवडून आलो, तो केवळ तुमच्या आशीर्वादामुळे आलो. कारण माझं मत यादीत नाव तिकडे, मी राहतो मंडळीला, परंतु पाच वर्षापूर्वी तुम्ही जो आशीर्वाद दिला तो कदापि मी विसरू शकत नाही. परंतु त्यावेळी तुमचा असणारा उत्साह, त्या उत्साहामध्ये शंभर पट भर पडलेली आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की मंडणगड तालुक्यातील बाणकोटची दोन मतदान केंद्र आहे ते इतिहास घडवतील, इतिहास घडवतील आणि या तटकरेला खारे पाणी पाजल्याशिवाय राहणार नाहीत, एवढा आत्मविश्वास या ठिकाणी मला आहे. आज या निमित्ताने एवढंच सांगेन की गीते साहेब पन्हेरेतून निघालेले आहेत, मॅसेज आलेला आहे. आता सन्माननीय आपले संजयरावजी कदम हे देखील आपल्या संबोधित करणार आहेत. परंतु भविष्यामध्ये या हायस्कूलच्या बाबतीत बोलायचं झालं तर थापाड्या कसा असतो त्याचं एक जिवंत उदाहरण सांगतो. या हायस्कूलला तटकरे पस्तीस लाख रुपये देतो म्हणून मधाचं बोट लावलं होतं, अद्याप पस्तीस रुपये देखील आलेले नाहीत. ही वस्तुस्थिती खरी आहे की नाही बाणकोटवाले? मग अशा थापाड्या माणसाला तुम्ही देणार की निष्कलंक माणसाला मत देणार, हा देखील आता प्रश्न मोठा आपल्या समोर उभा आहे. या ठिकाणी बोलत असताना चुकून नजर चुकीनं अप्रत्यक्षरित्या कुठे कुणाचा अपमान झाला असेल, कुठे माझ्यापासून गैरशब्द गेला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. आणि जसे आशीर्वाद अजूनपर्यंत आपण पक्षाच्या या इंडिया आघाडीच्या उमेदवारांच्या पाठीशी, आमच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी ठेवले, तसे भविष्यात देखील आपण असेच आशीर्वाद आमच्या पाठी ठेवाल अशा आशा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आलात त्याबद्दल धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. इंडिया आघाडीचे उमेदवार, आपले सर्वांचे आधारस्तंभ, मार्गदर्शक आणि या कोकणाचे भाग्यविधाते सन्माननीय गीते साहेब यांच्या प्रचार सभेसाठी उपस्थित व्यासपीठावरील भावी आमदार, तुमच्या आमचे जवळचे आणि सुखदुःखात सामील होऊन धावणारे सन्माननीय संजयरावजी कदम, व्यासपीठावर उपस्थित सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आणि जमलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम या मतदारसंघातील प्रचार सभेसाठी आपण जमलात त्याबद्दल शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून, इंडिया आघाडीचा घटक म्हणून आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि हीच उपस्थिती सात मेच्या निवडणूक काळामध्ये सन्माननीय गीते साहेबांच्या मशालीसमोरचं बटन दाबून त्यांना आशीर्वाद रूपी मतदान करून भरघोस मताने विजय करायचा आपणास आवाहन करतो. विशेष करून पत्रकारांना सांगेन, ओ भाई शांत, पत्रकारांना सांगेन की काही दिवसापूर्वी तटकरेंची सभा याच मैदानात परवानगी देखील घेऊन झाली होती, परंतु या बाणकोट वेशवी शिपोरे भागामध्ये चाचपणी गेली, परंतु इथला मतदार कुठल्याही सभेला यायला तयारच होईना. शेवटी नामुष्की त्यांना ही सभा रद्द करण्याची आली.
आणि ही फक्त जी सभा आम्ही इथे केली ती फक्त तीन ग्रामपंचायतीची आहे. वेळास, वेशवी आणि बाणकोट या तीन ग्रामपंचायतीची जर आमची सभा एवढी होऊ शकते तर बहात्तर मतदान केंद्राची सभा ही ब्रेक करणार आहे. आणि तीन तारखेला सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे हे मंडळ येणार आहेत, त्यामुळे ती तरी सभा आपण सर्वांनी यशस्वी करायची आहे. आपण पाहतो की ही लढाई ही विकासाची लढाई नाही. ही लढाई मी काय केलं, तू काय केलं, त्यांनी काय केलं, ह्या पक्षाने काय केलं त्याची लढाई नाही. ही लढाई आहे लोकशाही वाचवण्याची आणि हुकुमशाही गाडण्याची लढाई आहे. त्यामुळे जनतेनं आपल्या उमेदवाराला प्रचंड मताने विजय करायचा आहे. तटकरेंच्या बाबतीत बोलण्यात मी निश्चित मोठा नाही, परंतु ते पक्षाचा तालुका प्रमुख म्हणून एक मतदार म्हणून सांगेन की तटकरेंचं काम बघायचं असेल तर समोरचा असणारा पूल हे त्यांचं पाप आहे. ह्या कामाचे पैसे खाऊन हे काम अर्धवट टाकण्याचं पाप जर केलं असेल तर या तटकरेंनी केलेलं आहे. याच्यामध्ये ह्या मतदारसंघाचा आमदार यांचं देखील ह्याच्यामध्ये दहा टक्के पार्टनरशिप आहे. आणि मग ह्यांनी हे पैसे करून काम करणं याच्या पलीकडे यांनी काय केलेलं नाही. कालच तटकरेंची सभा मंडणगडला झाली आणि त्या मंडणगडच्या सभेमध्ये बामलाला शिवसेनेतून गेलेला, त्यानं वाक्य वापरलं, गीते साहेबांना नालायक म्हणून शब्द वापरला. मी प्रथम या मंडळ तालुक्या वतीनं ह्या दाढीवाल्याचा निषेध करतो आणि एवढंच सांगतो की त्यांना नालायक जे म्हटलंय त्याची व्याजासहित परतफेड विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र या ठिकाणी अभिमानाने सांगतो. यांची निवडणुकीची तिकीट मिळवायची लायकी नव्हती. चार चार वेळा यांनी मला फोन लावलेले आहेत, तुम्ही गीते साहेबांना बोला, गीते साहेबांच्या मनात काही गैरसमज आहे तर माझ्याबद्दल दूर करा. हे माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना विनंती केली आणि केवळ गीते साहेबांनी आशीर्वादाचा हात खांद्यावर ठेवला, पाठीवर शाबासकी दिली, म्हणून यांचा मुलगा आमदार होऊ शकला. हा इतिहास आहे, हा इतिहास मला नाकारता येणार नाही. परंतु ज्या माणसानं तुम्हाला तिकीट मिळवून दिली, तीन तालुक्याच्या सभेमध्ये ज्या गीते साहेबांनी ह्या कदमांच्या कुटुंबाला शब्द दिला की मी बहीण म्हणून तुम्हाला शब्द देतो की तुमच्या मुलाला आमदार करेन, केवळ ह्या एका वाक्यामुळं यांचा मुलगा आमदार होऊ शकला. आणि त्याची जर परतफेड अशी होत असेल तर निश्चित याचा विचार आम्हाला करावा लागेल. योगेश कदमनी सांगितलं.